गेल्या तीन तासापासून आम्ही सगळे दिव्यांग पावसात आहोत. आम्ही मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात तीन ते चार डाव मिटिंगा घेतल्या, निर्देश दिले, पण त्या निर्देशाचं पालन होत नाही आहे. दोनशे तीनशे दिव्यांग आमदार निवासच्या वरती पण आहे आणि सारखा धोधो पाऊस चालू आहे. आम्ही वाट पाहतो सरकारची का या पावसामध्ये या सगळ्या दिव्यांगाचा, ज्यांना पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्यांना पंधराशे रुपये महिना कधी परवडणारा नाही, परवडत पण नाही. तर लाडक्या बहिणीला आपण पंधराशे देताय, त्याचं स्वागतच आहे, परंतु जे अडचणीतले लोक आहेत, ज्यांना रोज जगणं कठीण जातं, अशा लोकांसाठी निर्णय सरकारनं लगेच घेतला पाहिजे. जेपर्यंत सरकार निर्णय घेत नाही तेथे या पावसात रात्रभरही बसायची आमची तयारी आहे. आणि उद्या पूर्ण महाराष्ट्रभर सगळे दिव्यांग आपापल्या ग्रामपंचायतच्या समोर त्याच्या वरते टाकीवर चढल्याशिवाय राहणार.
बच्चू भाऊ आगे बढ़ो, बच्चू भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। बच्चू भाऊ।